अतिशय वेगाने पावसाची सुरुवात झालेली आहे आणि आपण बघू शकता, उपोषणकर्ते राजू काकडे हे अख्ख्या जोराच्या पावसामध्ये अ, शाळेच्या इमिर इमारतीवर बसलेले आहेत. तुम्ही बघू शकता, पावसापासून बचाव करण्यासाठी गावकरी मंडळी, शिक्षक, वृद्ध निवाऱ्याला थांबलेले, तसेच विद्यार्थ्यांच्या हितासाठी राजू काकडे हे वरती बसलेले आपण प्रत्यक्ष बघू शकता. यांच्या उपोषणाची दखल मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद जालना तथा बघू शकता, या ठिकाणी अक्षरशः मीटर उघड्यावर बसवण्यात आलेलं आहे. तसेच याच्यावरतीच उपोषण करते राजू काकडे, ग्रामपंचायत सदस्य बसलेले आहे. सध्या लाईट नसल्यामुळे जाणून येत आहे, परंतु शॉर्ट सर्किट काही झालं तर निश्चितच राजू काकडे यांच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे. अशी ही जिल्हा परिषद शाळेची करामत.
आपण पाहत आहात दाढेगाव येथील जिल्हा परिषद शाळा दाढेगाव येथील शाळेमधील ही पाण्याची गळती अशी चालू आहे. या ठिकाणी पण आपण पाहू शकता. या ठिकाणी देखील आहे.